प्रियानो, सुप्रभात. आज आपण वचन नीतिसूत्र याचा अकरावा अध्याय सत्तावीस वचन वाचणार आहोत. जो झटून हित साधू पावतो तो कृपाप्रसाद साधितो. जो अरिष्टाच्या शोधात असतो त्याला तेच प्राप्त होईल. खरोखर प्रभू प्रियानो, ज्या लोकांना दयाळू कसे होता येते हे माहीत आहे, ते स्त्री आणि पुरुष हे अभिमानास पात्र आहे. जे ते देतात ते त्यांना परत मिळते. मानसशास्त्रज्ञ असे म्हणतात, आमची कृती आणि भावना ह्या संसर्गजन्य आहेत. हे सत्य पवित्र शास्त्रात देखील सांगितले आहे. एखादा असा मित्र असतो की तो आपल्या बंधूपेक्षाही आपणाला धरून राहतो. आमची दया करण्याची लहानशी कृती इतरांना दया करण्यास प्रवृत्त करते. दया करण्याच्या कृतीत बदल घडवून आणण्याची शक्ती आहे. याबाबत एका जुन्या कवितेत फारच बोलका प्रसंग कवीने चित्रित केला. युसुफ नावाच्या एका माणसाचा तरुणाचा मुलगा शेजारच्या गावात कामानिमित्त राहत असतो. लहानशा वादातून एक माणूस त्याचा खून करतो. ह्या अपराध्याच्या मागे पोलीस लागतात. तो सारखा पळत असतो. एका रात्री पळता पळता थकून तो युसुफच्या घरी जातो. दार ठोकतो. युसुफ दार उघडतो आणि त्याला आत घेतो. हा अपराधी युसुफला त्याच्याकडून घडलेल्या हत्येबद्दल सांगतो. युसुफ त्याला जेवण देतो आणि पोलिसापासून संरक्षण मिळण्याबाबत रात्रभर सांगतो. पोलीस निघून जातात. सकाळ हा अपराधी युसुफला विचारतो, बाबा, मी अपराधी आहे. तुम्ही मजसोबत एवढ्या प्रेमाने कसे वागलात? युसुफ त्याला उत्तर देतो, मुला, काल रात्री तुझी स्थिती अशीच होती. तुझवर दया करण्याचा तो प्रसंग होता. तुला हे माहीत आहे का? ज्या रात्री तू मुलाचा खून केलास तो माझा एकुलता एक मुलगा होता. आता सकाळ झाली आहे. तू आता जा आणि परत असले कृत्य करू नकोस. अपराध्याच्या डोळ्यात अश्रूंच्या धारा होत्या आणि हृदयात पश्चाताप.
बोलण्यासाठी त्याच्याजवळ शब्द नव्हते व बोलताच तो वळला आणि चालू लागला ते पोलीस स्टेशनकडे आपला अपराध कबूल करण्यासाठी. जीवनातील साडेतीन वर्षाच्या काळात परमेश्वराचे राज्य मिळवण्यासाठी आणि त्यात प्रवेश करण्यासाठी हवा असलेला विश्वास आणि आचरणातील नैतिकता शिकवणारा प्रभू येशू ख्रिस्त. जेव्हा त्याला पकडण्यास यहुदा इस्करियोत हा त्याचा शिष्य आणि सैनिक येतात, तेव्हा आमच्या येशूची कृती आजच्या आमच्या मननाच्या शास्त्रभागात दिली आहे. तो म्हणतो, गड्या, ज्या करता आलास ते कर. आणि दासाचा तुटलेला कान परत जोडून दिला. जे शिकवले ते आचरले. नैतिकतेत योग्य असलेली प्रत्येक कृती शारीरिकरित्या सुदृढ असते. नैतिकता ही आमच्या नसानसात लिहिलेली असो किंवा ती धर्मग्रंथात, ती प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्यासाठी लिहिलेली आहे, ती दया करण्यासाठी.
ख्रिस्ता.
ख्रिस्ता, तुझ्या मार्गावर जीवनमूल्यांचे शिक्षण फार मोलाचे आहे. येशूच्या नावात प्रार्थना केली म्हणून तो ऐक. आमेन.